म्हणून श्रीरामजी म्हणतात, वाली, जरी मी तुला नकळत बाण मारलेला आहे, परंतु वचन देतो, मी जेव्हा पुढचा अवतार धारण करेल, कृष्ण अवतार, तेव्हा तू जरा नावाचा व्याघ्र होशील आणि तूच मला बाण मारून मी माझं अवतार कार्य संपवेल. श्रीरामाने त्या वालीला वचन दिलं. वालीने काय केलं? सुग्रीवाचा हात धरला, अंगदचा हात धरला, श्रीरामाच्या हातामध्ये दिला आणि सांगितलं, प्रभू, या माझ्या मुलावर आणि भावावर आपली कृपा दृष्टी ठेवा. आणि वालीने प्राण सोडला. लक्ष्मणाने हनुमंताने काय केलं? सुग्रीवाचा राज्याभिषेक केला, किष्किंधा पर्वताचा राजा बनवलं. 6 महिने राज्य कारभार पाहला, बघितला सुग्रीवाने. 6 महिने पूर्ण झाल्यानंतर राम, लक्ष्मण, हनुमंत, अंगद, सुग्रीव सीतेच्या शोधात निघाले. जाता जाता जामू.